आज कर्जत मतदारसंघातील खालापूर तालुक्यामध्ये या ठिकाणी प्रचारासाठी राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या सुनबाई सन्मान या ठिकाणी प्रचारासाठी उपस्थित राहिलेले आहेत. सन्माननीय श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या सौभाग्यवती आहेत त्या आणि आमचं कर्जतकरांचं सगळ्यांचं भाग्य आहे का शिंदे परिवारांच्या असणाऱ्या सुनबाई माझ्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी प्रचारासाठी आज आलेल्या आहेत. खरं तर आज आम्ही धाकटी पंढरी येथे आज एकादशीच्या निमित्ताने या ठिकाणी दर्शन घेतलं आणि आज या ठिकाणी महड येथे अष्टविनायक क्षेत्रापैकी असणारं वरदविनायकाचं दर्शन घेऊन आम्ही या ठिकाणी प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत सगळेजण आणि सन्माननीय श्रीकांतजी शिंदेसाहेबांच्या सौभाग्यवती या ठिकाणी प्रचारासाठी आमच्याबरोबर आलेल्या आहेत. आमच्या सगळ्या महिला भगिनी, शिवसेनेच्या रणरागिणी, सगळ्यांचं आनंद द्विगुणित या ठिकाणी झालेला आहे. आम्हालासुद्धा मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे. कर्जत मतदारसंघामध्ये महायुतीचा प्रचार अतिशय सक्षमपणे सुरू आहे आणि आपण सगळ्यांना कल्पना आहे की शिंदेसाहेब आणि आमचं एक कौटुंबिक संबंध आहेत आणि त्यामुळेच आम्हाला या मतदारसंघातून विजयी करण्यासाठी साहेबांनी आपल्या सुनबाईंना या ठिकाणी पाठवलेले आहेत आणि विजय नक्कीच आहे. या तर लक्ष्मीच्या रूपाने आमच्याबरोबर या ठिकाणी प्रचारासाठी आलेले आहेत, त्यामुळे विजय हा आमचा नक्कीच या ठिकाणी आहे आणि या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा महायुतीचा, शिवसेना महायुतीचा भगवा या ठिकाणी फडकणार आहे.